वेळ ही खूप मौल्यवान संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा की त्याची परतफेड ही आपल्याला मौल्यवानच मिळेल. खोटी बडबड करत बसण्यापेक्षा खऱ्या गोष्टीसाठी शांत राहणं कधीही चांगलंच असतं. चांगला गुरु हा आपल्यासाठी यशाचे दार उघडतो, पण त्या दारापर्यंत आपल्याला स्वतःलाच जावे लागते. विचार त्याच लोकांचा करावा जे लोक कधीतरी आपलाही चांगला विचार करत असतील. आनंद ही निवड आहे, कारण जोपर्यंत तुम्ही स्वतः आनंदी राहणे निवडत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणतीही गोष्ट आनंदी करू शकत नाही. निराशेपेक्षाही माणसाला एखाद्याने दाखवलेली खोटी आशा ही फारच निराशाजनक असते. जगाने टाकून दिले तरीही नव्या आयुष्याची सुरुवात त्याच ठिकाणाहून करतो तोच खरा योद्धा आहे. आई-वडिलांसाठी कोणता असा एखादा दिवस मुळात नसतोच, कारण आई-वडील आहेत म्हणूनच आपलं अस्तित्व असतं. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आणि पवित्र आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही, कारण अशा व्यक्तीला देव काटाही टोचू देत नाही. एखादी गोष्ट सहन करण्यालाही काहीतरी क्षमता असते. कुणाच्या सहनशीलतेचा इतकाही अंत पाहू नका की ती व्यक्ती आतून पूर्णपणे तुटून जाईल. कुटुंबाचा हात धरून चाललात तर कधीच कुणाचा पाय पकडण्याची वेळ माणसावर येत नाही. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर तुम्हाला या संकटातून बाहेर पडण्यासाठी पोहायचं कसं हे शिकवण्यासाठीच आलेलं असतं. एखाद्याचा अपमान करणं हे माणसाच्या स्वभावात असू शकतं, पण एखाद्याचा सन्मान करणं हे माणसाच्या संस्कारात असावं लागतं. बारीक सारीक गोष्टीचं टेन्शन हे प्रामाणिक लोकच घेतात. बेईमान लोकांना कोणत्याही गोष्टीचा काहीच फरक कधीच पडत नसतो. कोणाच्या तरी सांगण्यावरून कधीही कोणाशी वाईट होऊ नका, कारण थोड्या दिवसांनी आपल्याला सांगणारे एकत्र येतात, पण आपण मात्र त्यांच्यासाठी वाईट होऊन जातो. आपलं असणं आणि आपलं हसणं हे जपायचं असतं, कोणासाठी नाही तर आपल्या स्वतःच्या आयुष्यासाठी. ज्यांचा जन्मच संघर्षाच्या मातीत झाला त्यांना पराभवाची भीती ही कधी वाटत नाही. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.